आयज आमच्या आमदार बाब मायकल लोबोचा बर्थडे जावन असा सो हा आयच्या दिसा आमच्या आमदारांच्या बर्थ्याचं अनुनीत परब्यो दिता आणि मागता अशीच ते आमच्या अठफड्यात नागवा तसेच कालांगूट कॉन्स्टिट्युंसीची कामां करची तेणी पहिली भरपूर कामं केली असा आता लेटस्ट जाल्यार एक आमचो हांगा आग्वाद फोटार एक म्युजियमाचे तेन एक बरो प्रकल्प हाडलेलो असा तसेच भरपूरशी एक वॉटर तो बांधता जेणेकरून लोकांचे उदक्यो प्रॉब्लम आमच्या आरपोरा नागवान जी आमचं एक टँक वॉटर टँक बागान ती खूप वर्षांनी बंद पडलेली असा सो त्या सुद्धा एक प्रोपोजल आमच्या कन्सन डिपार्टमेंटाक वॉर्ड करून ते थंयसर काम चालू करते म्हणून एक पुढाकार घेतलेला असा एक आमच्या हंगा इस्कॉलाकडे बंद पडलेली असा तेकाय ते आपलो मातसो एक पुढाकार घेऊन रिपेर करून ती सारखी डिलेबिटेड कौंडेशन असा ते एक मागणे आसात की एक ते करून घेऊची कडसून आणि अशीच कामां तो चालूच असा पायपलायन केन्नाच बंद आसना चालू कामां तेज्या पाईपांनी असतली सो मागतां आमच्या मायकलान अशीच कामं करची आणि सी एम आयकडे तेज्या बड्डेक एक रिक्वेस्ट करता एक आमच्या आमदाराक येता त्या काळान एक रिशकल करून आमच्या आमदाराक एक मंत्रीपद दिवचे कि्याक तो एक ॲक्टिव्ह एक एम एल ए आसा सो एक्टिव्ह एम so, एल एक्टिव ए जितकी मिनिस्ट्री मिळ तितके आमचे कॉन्स्टिट्युअंसी वर सरतली आणि आमचे गोय वयर सरतले सो so, आमच्या आख्या आरपुरा नागोवच्या ना लोकांच्या वतीनं आमच्या आमदारांच्या बड्ड्याच विशीसांत